सातारा-कराड मार्गावर बेंजो पार्टीच्या टेम्पोला आयशरची भीषण धडक, अपघातात सहाजण जखमी. सातारा ते कराड मार्गावर गोटे गावच्या हद्दीत रस्त्याकडेला उभ्या असलेल्या बँजो पार्टीच्या टेम्पोला आयशर गाडीने पाठीमागून जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की या धडकेत बँजो पार्टीचा टेम्पो रस्त्याकडेला असलेल्या खड्ड्यात जाऊन पलटी झाला. या अपघातात टेम्पोतील पाच जण जखमी झाल्याची घटना शनिवारी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, कराड तालुक्यातील गोटेगावच्या हद्दीत शनिवारी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास टेम्पो क्रमांक MH 15 CK 4466 हा उभा होता. यावेळी त्या ठिकाणाहून आयशर टेम्पो क्रमांक KA 65 1063 हा निघाला होता. यावेळी आयशर टेम्पोवरील चालकाचे नियंत्रण सुटले आणि टेम्पोने रस्त्याकडेला उभ्या असलेल्या बँजो पार्टीच्या टेम्पोला जाऊन धडक दिली. यामध्ये बेंजो पार्टीच्या टेम्पोमधील 10 ते 12 जणांपैकी पाच जण जखमी झाले. भीषण अपघाताची घटना घडल्यानंतर परिसरातून जाणाऱ्या इतर वाहन चालकांनी तत्काळ शहर पोलीस स्टेशन, हायवे पेट्रोलिंग व ॲम्ब्युलन्सला याची माहिती दिली.